तर या घडीची सगळ्यात मोठी अपडेट येते पनवेलमधून. वॉर्ड ऑफिसर रोशन माळी यांच्या आशीर्वादाने फुटपाथवर बिल्डरांची कार्यालये, गोरगरिबांच्या हातगाड्या, छोटे व्यवसायावर कारवाई करणारे रोशन माळी बिल्डरांच्या कार्यालयावर जेसीबी लावणार का? आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकतात, पनवेल महानगरपालिका हद्दीतील प्रभाग समिती ड येथील वॉर्ड ऑफिसर रोशन माळी हे प्रशासनासाठी काम करतात की राजकारणी लोकांसाठी हे अद्यापही समजलेलं नाही. पनवेल नवीन पनवेल शहरामधील अनेक ठिकाणी दिवसेंदिवस अतिक्रमण करणाऱ्या धनदांडग्या लोकांनी बेकायदेशीर गाळे, फुटपाथवर फळांचे स्टॉल, रेल्वे स्थानक परिसरात अनधिकृत टपऱ्या, उसाचे रस गाड्या तसेच बिल्डरांनी फुटपाथवर अनधिकृत कार्यालय थाटण्यास सुरुवात केली आहे. अर्थात याला आशीर्वाद देखील वॉर्ड ऑफिसर रोशन माळी यांचा आहे. वॉर्ड ऑफिसर मॅनेज करा आणि कुठेही काहीही बांधा असे प्रकार सध्या पनवेल महापालिकेत सुरू आहेत. रोशन माळी यांना अनेकदा पत्रकारांनी कुठे काय सुरू आहे हे फोटो, व्हिडिओ व इतर माहिती देऊन सांगितले आहे व त्यानंतर त्यांच्याकडून तोडक कारवाई झाली आहे. मात्र कारवाई करताना देखील दुजाभाव रोशन माळी करत असल्याने राजकीय नेत्यांना एक न्याय आणि गरिबांना दुसरा न्याय असा प्रकार ते करीत असल्याने त्यांची उचलबांगडी आयुक्त गणेश देशमुख यांनी करणे गरजेचे असून भविष्यात पनवेल महापालिकेचे नाव काळे वॉर्ड ऑफिसर रोशन माळी नक्कीच करतील. पनवेल शहरातील तक्का येथे मोठे कन्स्ट्रक्शन सुरू असून या ठिकाणी बांधकाम व्यावसायिकांना आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत फुटपाथवरच प्रोजेक्ट कार्यालय थाटली असून यावर मात्र वॉर्ड ऑफिसर रोशन माळी कोणतीही कारवाई करताना दिसून येत नाही. तरी पनवेल महापालिका आयुक्तांनी सदर कार्यालय जेसीबी लावून तोडावी अशी मागणी पनवेलकर करत आहेत. Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.